नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम वितरित होणार आहे. विलंब काय लागलेला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के पीक विमा वितरित केलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के हा पीक विमा वितरित केलेला नाही याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वितरणासाठी मोठ्या प्रमाणात विलंब होत आहे. तर एकतीसशे चौतीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही अनेक जिल्ह्यामध्ये वितरित अपूर्ण राहिलेले आहे. आज परिस्थितीनुसार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत जवळपास एकोणीसशे पन्नास कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत, परंतु अजूनही बाराशे बत्तीस कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. या विलंबामुळे शेतकऱ्यांचा अतो असंतोष वाढत चाललेला आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के पीक विमा वाटप केलेला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण पुढे बघणार आहोत. तर संपूर्ण जिल्ह्यानुसार आपण याविषयीची माहिती बघणार आहोत. तर बघू शकता की विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तीन तीनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही केवळ पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. उर्वरित दोनशे चाळीस कोटी रुपयांचे वितरण अद्यापही बाकी आहेत. तर बघू शकता की बुलढाण्यामध्ये बी फक्त तीस टक्के पीक विमा वाटप झालेला आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये बत्तीस पॉईंट सोळा टक्के रुपयांचा केवळ दहा टक्के कोटी रुपयांचे वितरण झालेले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे ब्याऐंशी कोटी रुपयाचे मंजूर झालेलं आहे, त्यामध्ये सुद्धा अजून पीक विमा वितरित झालेला नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु त्यामध्ये वीस ते पंचवीस टक्केच पीक विमा हा वितरित करण्यात आलेला आहे. आणखी वि पीक विमासुद्धा पूर्णपणे शंभर टक्के पीक विमा मिळालेला नाही. नागपूर जिल्ह्यातील एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यात मंजूर झालेला एकवीस कोटी रुपयांचे वितरण अपूर्ण आहे. वर्धा जिल्ह्यात मात्र एकशे सोळा पॉईंट पंधरा कोटी रुपयापैकी एकशे चौदा कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहेत, म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के वितरण झाले आहे. काही जिल्ह्यामध्ये तेहतीस टक्के, चाळीस टक्के, वीस टक्के अशा प्रमाणात वितरण झालेले आहे. काही जिल्ह्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात वितरण झालेले आहे, तर काही प्रमाणात वितरण झालेले नाही. केवळ तीन कोटी रुपये हे आता वितरण करण्यात आलेले आहे. तर बघू शकता की काही जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मिळालेला आहे. नाशिक विभागातील पीक विमा वितरित स्थिती बघू शकता. नाशिक भागातील जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरित विलंब होत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बघू शकता की पीक विम्याचे हे विलंब आपल्याला दिसून येत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा हा काही प्रमाणात मिळालेला आहे आणि काही प्रमाणात आता त्यांनासुद्धा पिक विमा मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम तुम्ही बघू शकता की नाशिक जिल्ह्यातसुद्धा पिक विमा हा अठ्ठावन्न कोटी रुपयांचा पिक विमा मंजूर झाला असतानाही अद्याप एकही रुपया वितरित झालेला नाही. धुळे जिल्ह्यातील एकोणतीस कोटी रुपयापैकी बावीस कोटी रुपयांचे वितरण झालेले आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात सोळा कोटीपैकी केवळ पाच कोटी रुपये वितरित झालेले आहे. तुम्ही बघू शकता की नंदुरबार जिल्ह्यातसुद्धा पाच कोटीच रुपये वितरित झालेले आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की जळगावमध्ये पाच चौवेचाळीस कोटी रुपयांचा पिक विमा मंजूर झाला आहे, परंतु कॅल्क्युलेशन प्रक्रिया अद्यापही सुरू झालेल्या असल्यामुळे रक्कम वाढवण्याची शक्यता आहे. मात्र वितरित प्रक्रिया ही हळुवारपणे सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा अद्यापही जमा झालेला दिसून येत नाही. तर पश्चिम महाराष्ट्रातील पिक विमा वितरण, तर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये वितरणाचे प्रमाण तुलनेत कमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केवळ आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे. त्यास लाभ ब्याऐंशी आठ हजार दोनशे शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून वितरित अजून कॅल्क्युलेशन सुरू आहे. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना या वितरणाचा अधिक फायदा होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. अहिल्यानगरमध्ये एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर असतानाही शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. पुणे जिल्ह्यातील केवळ तीन कोटी शेतकऱ्यांनाच सात पॉईंट पाच कोटी रुपये मंजूर झालेले आहे. मराठवाड्यातील पीक विमा वितरण स्थिती, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे सत एक हजार सातशे ते अठराशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आठशे पंच्याऐंशी कोटीपैकी किती पीक विमा वितरित केलेला आलेला आहे ते बघू शकता की जालन्यामध्ये एकशे शहाण्णव कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर असून फक्त दोनशे ब्याऐंशी कोटीच मंजूर झालेले आहे. तर उर्वरित दोनशे अठ्ठेचाळीस रुपयांचे पीक विमा वितरित आणखी अद्यापही बाकी आहे. तर तो कधी होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण इथे बघणार आहोत. तर तर बघू शकता की लातूर जिल्ह्यामध्ये एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर झाले असून वितरित मोठी त्यामध्ये शेतकऱ्यांना कमी प्रमाणात पीक विमा मिळालेला आहे. दोनशे बारा कोटी रुपयांचा पीक विमा पूर्ण झालेला आहे. नांदेड जिल्ह्यात तीनशे एकसष्ट कोटी रुपयापैकी एकशे सात कोटी रुपये वैयक्तिक दाव्यासाठी वितरित झालेले आहे. परभणी जिल्ह्यात चारशे एक पॉईंट पन्नास कोटी रुपयांपैकी तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचे वितरण झालेले आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी रुपयापैकी एकशे सहासष्ट कोटी रुपयाचे पूर्ण झालेले आहे. कोकण विभागातील पीक विमा वितरण बघू शकता की ठाणे, पालघर, रत्नागिरी जिल्ह्यातील वैयक्तिक दावे मंजूर झालेले आहेत, तरी एकूण वितरण रक्कम अत्यंत कमी झालेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये माकोडा आणि वाडा भागातील शेतकऱ्यांना काही प्रमाणात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, परंतु त्यांना अद्यापही स्पष्ट माहिती उपलब्ध झालेली नाही. त्यांना एकही रुपया अजून त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध झालेला नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या समस्या आणि मागण्या पीक विमा वितरित विलंब आणि असताना असल्यामुळे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. अपूर्ण वितरण, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अपूर्ण वितरण झालेले आहे. जिल्ह्यामध्ये मंजूर झालेल्या रकमेतुलनेत कमी रक्कम वितरित झालेली आहे. उदाहरणार्थ बुलढाणामध्ये केवळ तेहतीस टक्के वितरण झालेले आहे. कमी रक्कम अनेक शेतकऱ्यांना अपेक्षा कमी रक्कम मिळत आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक नियोजनावर विपरीत परिणाम होत आहे. विसंगती, एकाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भिन्न रक्कम मिळत असल्यामुळे त्यामध्ये वादसंवाद निर्माण होत आहे. गोंधळ आणि असंतोषाचे वातावरण निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता की चौथी प्रक्रियेतील पारदर्शकता, शेतकऱ्यांना वितरणाच्या प्रक्रियेबद्दल पुरेशी माहिती मिळत नाही. त्या त्याच प्रमाणात तुम्ही बघू शकता की प्रक्रियेतील पारदर्शकता किती आहे, नाहीतर ज्यामुळे त्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळत मिळण्यास अडचणी येत आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांच्या कोणकोणत्या मागण्या आहेत. पीक विम्याची संपूर्ण रक्कम त्वरित वितरित करावी. दुसरी मागणी आहे वितरण प्रक्रियेत पारदर्शकता आणावी. तर तिसरी शेतकऱ्यांची मागणी आहे शेतकऱ्यांना त्यांच्या दाव्याप्रमाणे योग्य माहिती द्यावी. चौथी मागणी आहे बेस विम्याचे वितरण लवकरात लवकर करावे. पीक विमा क वितरित अडथळे दूर करण्यासाठी काही महत्त्वाचा उपाय करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे वितरण प्रक्रिया गतिमान करण्यासाठी सर्व मंजूर रकमे वितरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत हे लक्ष पूर्ण करण्याचे हे तैनाती करणे आवश्यक आहे. पारदर्शकता वाढवण्या प्रत्येक जिल्ह्यातील वितरणित स्थिती ऑनलाईन उपलब्ध करावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या स्वतःच्या दाव्याची माहिती जाणून घेणे गरजेचे आहे. तक्रार वितरण, शेतकऱ्यांची तक्रारसुद्धा गर घेणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई दावा प्राधान्य वितरण करावा. भविष्यातील पीक विमा सुधारणा विमा अग्रय असून धरून प्रक्रिया सक्षम करावी. महाराष्ट्रातील खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा वितरित कर मोठ्या प्रमाणात विलंब आहे, असमानता दिसून येत आहे. परंतु तीनशे चौऱ्याऐंशी रुपये वितरित झाले. विदर्भातील मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील दूर करून त्यातील अडथळे दूर करून त्यांना पीक विमा ताबडतोब देण्यात यावा. तीस एप्रिलपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरित करण्यात यावा असे उद्दिष्टे ते सरकारने ठेवलेले आहे. शेतकऱ्यांचा हित हित जपण्यासाठी कालमर्यादेत पीक विमा वितरित प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघू शकता की तुम्हाला आता पीक विमा तीस तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. तर तुम्हाला याविषयीची माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.